स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांची आज जयंती आहे. बनारसला संस्कृतचं अध्ययन करत असताना वयाच्या 14व्या वर्षी आझाद यांनी कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला आणि क्रांतिकारी चळवळीत ते सक्रिय झाले. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे संस्थापक रामप्रसाद बिस्मिल यांच्या मृत्यूनंतर त्यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेची पुनर्बांधणी केली. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये चंद्रशेखर आझाद यांनी मोलाचं योगदान दिलं आणि देशाला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांना प्रेरित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चंद्रशेखर आझाद यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले. भारताच्या स्वातंत्र्याचं ध्येय पूर्ण करण्यात त्यांनी अत्यंत मोलाची भूमिका बजावली असून त्यांचं कार्य देशातल्या तरुणांना न्याय्य गोष्टींसाठी धैर्यानं आणि दृढ निश्चयानं उभं राहण्याची प्रेरणा देतं, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. क्रीडावृत्त. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत